नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिंदे गटाच्या आमदारामुळे सरकार अडचणीत, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. शेतकऱ्याला 30, 40, 50 ते 70% या पद्धतीने नाही तर 100% नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, अशा प्रकारे मागणी शिवसेना आमदार संतोष बांगर यांनी केलेली आहे. यंदा मुसळधार पावसाने सर्वत्र थैमान घातलं असून राज्यभरासह मराठवाड्यात सतत जोरदार पाऊस सुरू आहे. यातच आता पीक विमा आणि आमदारांकडून सुद्धा ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात येत आहे. त्यातच आता आमदार संतोष बांगर यांनी ही मागणी केलेली आहे. तर एवढंच नाही तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही जाऊन निवेदन देखील दिलं आहे. शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई झाली पाहिजे, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, आपण त्यांच्या मताशी सहमत आहात का? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.